नमस्कार मित्रांनो, ऐकू न येणे यावरती घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ज्या पद्धतीने तुमचे वय वाढत जाईल त्याच पद्धतीने अनेक व्यक्तींना ऐकू कमी येणे लागते. ऐकू येण्याची गती जर तुम्हाला समान ठेवायची असेल तर त्यासाठी काही घरगुती उपाय करून तुमची ऐकू येण्याची गती सारखी ठेवता येते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 4 उपाय जाणून घेणार आहोत. पहिला उपाय आहे काळ्या तुळशीचा रस गरम करून कानात टाकावा, याने सुद्धा चांगला फायदा होतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे लसणाचा रस मधात घालून कानात टाकल्याने ऐकू येऊ लागते. त्यानंतर तिसरा उपाय आहे आवळ्याची पाने मधात घालून कानात टाकावीत, याने सुद्धा चांगल्या पद्धतीनं फरक पडतो. आवळ्याची पाने रस तुम्हाला काढायचा आहे, डायरेक्ट तुम्ही पानं टाकू नका कानात. त्यानंतर चौथा उपाय आहे मधात बेलाचे तेल टाकून कानात सोडल्याने ऐकू येते, स्पष्ट सुद्धा अनेक व्यक्तींना ऐकू यामुळे यायला लागतो. मित्रांनो, असे हे 4 घरगुती उपाय आहेत, नक्की करून बघा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.